नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. भाजपचा एक मोठा नेता फोडला आणि आपल्या पक्षात उद्धव ठाकरेंनी त्याला पक्षप्रवेश देत भाजपला सर्वात मोठा धक्का दिला आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी मोठ्या प्रमाणात पक्षांतरण होताना पाहायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अनेक माजी आजी पदाधिकाऱ्यांनी महायुतीत प्रवेश केला. मात्र आता भाजपचे काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं समोर आलं आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंनी एका युवा नेत्याला आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. या हा नेता कोण आहे याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीतील भाजपला धक्का दिला आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्गीय असलेल्या योगेंद्र भोईर यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. योगेंद्र भोईर हे डोंबिवलीतील भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते. योगेंद्र यांनी आज पत्नी ट्विंकल भोईर यांच्यासह मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख तात्यासाहेब माने, डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे तसेच इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा डोंबिवलीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.